त्वयि भक्तिं नैव जाने न जाने अर्चनपद्धतिम्। कृतं न दानधर्मादि प्रसादं कुरु केवलम्। हे भगवान दत्तात्रेया, मला अगदी खरं म्हणजे आपली भक्ती माहीत नाही. मी पूजा पद्धती पण जाणत नाही. म्हणजे आपली पूजा कशी करावी हेही मला समजत नाही. मी दान, धर्म आदी सत्कृत्येही केलेली नाहीत. तरीही माझी अशी प्रार्थना आहे की आपण केवळ माझ्यावर कृपा करा.